नमस्कार, स्वागत आहे आपले KalaKalpana यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अशी साधी पिशवी कशी शिवायची हे अगदी सोप्या पद्धतीने बघणार आहोत. म्हणजे आपल्याकडे ज्या प्रकारचा कापडाचा तुकडा शिल्लक आहे त्यातूनच आपण ही पिशवी कशी शिवायची हे बघणार आहोत. कापडाच्या दोन तुकड्यांपासून अशी आपण पिशवी शिवू शकतो किंवा कापडाच्या एकाच अखंड तुकड्यापासून अशी पिशवी शिवता येते. यापूर्वी आपल्या चॅनलवर मी कापडाच्या दोन तुकड्यांपासून अशी साधी पिशवी कशी शिवायची हे अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे. आपल्या चॅनलवरील प्लेलिस्टमध्ये जाऊनही तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. या अशा पिशव्या शिवण्यासाठी आपण घरातील जे आहेराचे शर्ट पीस, पॅन्ट पीस पडून असतात त्यांचा वापर करू शकतो किंवा आपण कुर्ती शिवून उरलेलं जे कापड असतं त्यापासून अशा पिशव्या शिवू शकतो. आता मला या 2 डझन पिशव्यांची ऑर्डर होती. सुवासिनींना वाण देण्यासाठी म्हणून एका ताईंनी माझ्याकडून या 2 डझन पिशव्या घेतलेल्या आहेत. तर त्यासाठी मी बाजारातून असे कुर्ती शिवण्यासाठी जे कट पीस मिळतात ते आणले आहेत आणि त्यापासूनच आपण आज या पिशव्या कशा शिवायच्या हे बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पाहूया त्यासाठी काय काय लागतं ते. या पिशवीसाठी हा मी अखंड तुकडा घेतला आहे. आता याची मापं बघूयात आपण. या तुकड्याची उंची मी 17 इंच घेतली आहे आणि ही जी अखंड बाजू आहे संपूर्ण याची रुंदी 27 इंच घेतली आहे. याच कापडातून पिशवीसाठी मी बंदही शिवून घेतले आहेत. शिवल्यानंतर साधारण 1 इंच रुंदीचे हे बेल्ट तयार झालेत. बेल्ट बनवण्यासाठी साधारण मी 13.5 इंच रुंदीच्या पट्ट्या घेतल्या होत्या. बेल्ट बनवण्यासाठी ही जी पट्टी घेतली आहे ही दोन बाजूंनी आतमध्ये अर्धा अर्धा इंच फोल्ड करायची, पुन्हा एकदा एकमेकांवर ठेवायची आणि दोन्ही बाजूने टीप देऊन घ्यायची. आता आपल्याला या कापडाला तयार बेल्ट जोडायचे आहे, त्यासाठी काही मार्किंग करायचं आहे. तर ही जी 27 इंच रुंदीची बाजू आहे याला बरोबर मध्यभागी फोल्ड करायचं आहे आणि हे मार्किंग आपण कापडाच्या उलट बाजूला करणार आहोत. या बाजूला वरतून साधारण 2 इंचावर मार्किंग करायचं आहे. कापडाच्या याही बाजूला वरतून 2 इंचावर मार्किंग करायचं आहे. इथं 2 ऐवजी तुम्ही 1.5 इंचावर मार्किंग करू शकता. या कापडाला आता दोन्ही बाजूंना आपण छानपैकी असं 2-2 इंचावर मार्किंग करून घेणार आहोत, म्हणजे आपली पिशवी अगदी छान फिनिशिंगमध्ये शिवली जाईल. सगळीकडे आपण असं मार्किंग करून घेतलं की आपलं शिवण अगदी एकसारखं येतं. आता या दुहेरी कापडाला आपण पुन्हा एकदा मध्यभागी दुमडायचा आहे आणि याचा मध्य करून घ्यायचा आहे आणि या मध्यावर आपण कात्रीच्या साहाय्याने छोटासा एक कट देऊन घेणार आहोत. हे मार्किंग आपण बेल्ट जोडण्यासाठी केलेलं आहे. आता हे जे आपण मध्यावर मार्किंग केलं तिथं आपण खडूच्या साहाय्याने थोडीशी लांब रेष आखून घेऊयात, कारण मधलं मार्किंग आपलं पट्टी वळवल्यानंतर शिवणामध्ये जाणार आहे. दोन्ही बाजूला आपण असं खडूने मार्किंग करून घेऊयात. आता आपण ही पट्टी दुमडून घेणार आहोत. यासाठी या कापडाला वरतून साधारण अर्धा इंच आतमध्ये फोल्ड करायचा आहे आणि बरोबर या मार्किंगपर्यंत वळवून इथं सलग अशी टीप देऊन घ्यायची आहे. आपल्या चॅनलवर हँड पर्स, साईड पर्स किंवा शॉपिंग बॅग किंवा बाळाचे कपडे याचे भरपूर व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो. प्लेलिस्टमध्ये जाऊनही तुम्ही ते पाहू शकता. ही अशी पट्टी दुमडल्यानंतर बेल्ट जोडण्यासाठी ते आपण काही मार्किंग करूया. तर इथे जे दोन्ही बाजूला मध्यावर मार्किंग केलं होतं म्हणजे कट दिले होते त्याच्या दोन्ही बाजूला 2-2 इंचावर मार्किंग करायचं आहे. यापूर्वी चॅनलवर मी 1 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बॅगला बेल्ट कसे जोडायचे दाखवलेलं आहे, तो शॉर्ट व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. दुसऱ्या बाजूचं जे हे मार्किंग आहे त्या मार्किंगच्या दोन्ही बाजूला 2-2 इंचावर मार्किंग करायचं आहे.
आता आपण हे तयार केलेले बेल्ट घेऊयात आणि हे जे बाजूला मार्किंग केलं आहे त्या मार्किंगच्या बाहेर हा बेल्ट ठेवून इथं शिवून घ्यायचा आहे. असा हा बेल्ट जोडताना तुम्ही ते छानपैकी क्रॉसमध्ये टिपा देऊन छान पक्का करून घ्यायचा आहे. पिशवीचे बंद नेहमी असे मजबूतपणे शिवायचे, त्यामुळे पिशवी भरपूर दिवस टिकते. आता या बेल्टचं दुसरं टोकही आपण या मार्किंगच्या बाजूला ठेवून पक्क करून घेऊया. याप्रमाणे दोन्ही बेल्ट आपण इथं पिशवीला शिवून घेणार आहोत. आपल्या KalaKalpana चॅनलवर पर्स मेकिंगचे अगदी बेसिक व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो, जसं की पर्सला चेन कशी जोडावी, चेनमध्ये रनर कसे टाकावे, बॅगला बेस कसे द्यावे किंवा चेनची उलटसुलट बाजू ओळखणे किंवा चेनला टॅप जोडणे, असे भरपूर पर्स मेकिंगचे बेसिक व्हिडिओ आहेत. ते प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. आणखी आपल्या चॅनलवर लहान मुलांचे कपडे, बटवे याचे भरपूर प्रकार दाखवलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडतील मैत्रिणींनो, तेव्हा ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि आपल्या चॅनलवरील कोणताही व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करत जा मैत्रिणींनो, कारण की तुमच्या एक लाईकमुळे मला नवीन काम करायला मग आणखी उत्साह निर्माण होतो आणि यूट्यूबही मग आपले व्हिडिओ पुढे पुढे लिस्टमध्ये आणत राहतं. किंवा तुमच्याकडे काही जर आयडिया असतील तर त्या मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्याकडे जसं काम येतं त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत असते, परंतु तुमच्याही काही कमेंट असतील तर त्यानुसारही मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर यामध्ये तुम्हाला आणखी काय शिकायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथं आपण हे दोन्ही बेल्ट शिवून घेतलेले आहेत कापडाला. आता या कापडाची सुलट बाजू आतल्या दिशेला करायची आहे आणि या कापडाच्या दोन्ही कडा एकमेकांना व्यवस्थित जुळवून घ्यायच्या आहेत. हे बेल्ट बरोबर एकमेकांवर आले पाहिजेत. आणि आता इथं आपल्याला एल शेपमध्ये एक टिप देऊन घ्यायची आहे. इथं मी दोनदा टिप देऊन छान पक्क करून घेणार आहे. तुम्ही जर नवीनच शिवणकाम शिकत असाल तर तुम्ही अशा छोट्या मोठ्या पिशव्या शिवून पाहिल्या पाहिजेत. यामुळे काय होतं की आपला सराव होतो आणि आपल्या टिपा अगदी सरळ येतात. माझं शिवण अतिशय चांगलं असल्यामुळे मला नेहमीच अशा छोट्या छोट्या ऑर्डर येत असतात मैत्रिणींनो. सुवासिनींना शक्यतो आपण ब्लाऊज पीसच देतो ओटीमध्ये किंवा वाण म्हणून, परंतु एका ताईंनी एक नवीन प्रयत्न करायचं ठरवलं आणि त्यांना असं वाण म्हणून देण्यासाठी माझ्याकडून अशा पिशव्या शिवून घेतल्या आहेत. आणि ही आयडिया तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता ही पिशवी शिवल्यानंतर छान उलटवून घ्यायची आहे आणि छानपैकी मध्यम आकाराची आपली भाजीची पिशवी तयार आहे. याच्यामध्ये कात्री किंवा एखाद्या टोकदार वस्तू टाकून याची छान टोकं काढून घ्यायचे. माझ्यासारखंच अगदी भाजीच्या पिशव्या शिवून सुद्धा तुम्ही दोन पैसे मिळवू शकता मैत्रिणींनो. यापूर्वी मी आपल्या चॅनलवर पर्सची किंमत कशी काढावी किंवा भरपूर ऑर्डर कशा मिळवाव्यात किंवा अशा भरपूर साऱ्या पर्स एकाच वेळी कशा झटपट शिवाव्यात याचे व्हिडिओ केलेले आहेत. ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आणि त्या दोन्ही व्हिडिओला तुम्ही ज्या कमेंट केल्या आहेत त्या कमेंटला उत्तर देण्यासाठी मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या प्रश्नांची अगदी समाधानकारक उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले हे व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि बाजूला जी बेल म्हणजे घंटा दिलेली आहे त्यावर प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.